नमस्कार, मी अंकिता अनिल वाळुंज, अजितदादा पवार गट यांच्याकडनं ही पंचायत समितीची निवडणूक लढवली आणि आज सांगायला खूप आनंद वाटतो की या माझ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने, साथीने आणि सहकार्याने, तसेच आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मला आज हे यश मिळालेलं आहे. मी सर्व मायबाप जनतेचं खूप सारा आभार मानते की त्यांच्यामुळेच आज हे यश मला मिळाले.
कोणत्या गावामध्ये जास्त मताधिक्य मिळालं, काय माहिती आहे का?
पोंदेवाडी, माझ्या स्वतःच्या गावामध्ये मला खूप जास्त मताधिक्य मिळालेलं आहे.
असं का? लोणी धामणी चांगल्या पद्धतीने.
हो.
ठीक आहे. आणि तुम्हाला म्हणजे असं विजयापर्यंत जावं असं वाटलं होतं कधी?
हो, मी जेव्हापासून माझा प्रचार दौरा सुरू केला होता त्या दिवसापासून मला गॅरंटी होती की विजय हा नक्कीच होईल आणि आज माझ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने तो नक्की झालाय.
तुमचे वडील अनिल शेठ वाळुंज आणि विवेक वळसे पाटील यांचं योगदान नाही का याच्यामध्ये?
माझे वडील आणि विवेकदादा वळसे पाटील ह्या दोघांचं याच्यामध्ये मोलाचं योगदान आहे आणि त्याचसोबत माझ्या या पोंदेवाडी गावाचं देखील मोलाचं योगदान आहे.
म्हणजे संपूर्ण मतदारसंघाने चांगल्या मताधिक्याने तुम्हाला निवडून दिलंय.
हो, माझ्या जारकरवाडी गणातील 13ही गावांच्या आशीर्वादाने आणि त्यांनी मला हे मताधिक्य दिलेलं आहे.
किती मताने आले काय माहिती आहे का आकडेवारी?
550 मतांनी 580.
आलेले आहे आणि 580 ना? ठीक आहे, अभिनंदन. चला.